नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर या गरम गरम चहा प्यायला. तर शुभ सकाळ, कशा आहात? मस्त असताल अशी आशा करते. तर तुमच्या तिकडं आहे का थंडी? तर आज जरा थंडी आहे कमी, एवढी बी कमी नाही, पण दररोजच्यापेक्षा कमी आहे. तर या गरम गरम चहा प्यायला. बघा, चहातून किती मस्त अशी वा, चहा म्हणजे जीव का प्राण, बरोबर आहे ना? सकाळी उठल्या उठल्या हे घेतलं की दिवस कसा मस्त जातो. आणि ते कसं म्हणतात ना, एखाद्याला दारूची हे असल्यानंतर त्याला दारू पिल्याशिवाय काम हे होत नाही, सुधरत नाही. तसं आमच्या बायकांना चहा पिल्याशिवाय आमच्या घरातलं काम सुधरत नाही, बरोबर आहे की नाही? तर आज तुम्हाला सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर या चहा प्यायला. म्हटलं चला छोटासा सकाळ सकाळ ब्लॉग काढावा, राहिला की तसंच राहून जातो आणि मग लक्षात राहत नाही कामाच्या ह्याच्यामध्ये, आणि परत विसरून गेलं की आपण मग नंतर विचार करत बसतो ब्लॉग काढायचा होता. त्यामुळे म्हटलं सकाळ सकाळच ब्लॉग करावा. उठलं की आधी चहा घ्यावा वाटतो आणि नंतर कामाला सुरुवात करावी वाटते. तर माझं उरकलं आहे, देवपूजा वगैरे झाली. म्हटलं चला, देवपूजा झाली, मुलं स्कूलला गेली, ट्युशनला गेली, पतिराज आपले कामावर गेले. 7 वाजता सगळे जी काढली तिकडं झाले. तर देवपूजा वगैरे झाली, म्हटलं तुमच्याबरोबर थोडासा चहा पेता पेता गप्पा माराव्यात. आणि खूप असं धावपळ होती, लाईट नसल्या तर खूप असं मित्रांनो टेन्शन येतं. बघा ना, आता लाईट नाही, मला कस्टमरचे 2 ब्लाऊज द्यायचे आहेत अर्जंटमध्ये उद्यासाठी, कारण उद्या संक्रांती, त्यामुळं लाईट पण नाही आहे. आता लाईट कधी येते तो प्रश्न पडला आहे, कारण आपल्याला ते त्यांचे ब्लाऊज देणं गरजेचं आहे. साड्या 2 पिकोफॉल करायला आहेत, ब्लाऊज 2 शिवायला आहेत. आता ते ब्लाऊज संध्याकाळपर्यंत तरी त्यांना द्यायचे आहेत. मग आता काय करावं, डोकंच चालाना. एक मशीन आहे ती काय चलत नाही आणि ही मशीन काय पायावर रेटत नाही, खूप जड जाते. तर आता बघू लाईटीची वाट, तोपर्यंत बाकीचं काम म्हटलं आवरून घ्यावं आणि मग ती मशीन लाईट आली की ब्लाऊज शिवाय घ्यावं. तर नाही तेव्हा काहीच काम नसतं आणि आलं की सगळं संगच येतं. आणि तुम्हाला तर माहीत आहे, मग आपल्यासारख्याला घरात बी करायचं असतं आणि बाहेरही सगळं जपायचं असतं सगळ्यांनाच. तर आता मी स्वयंपाक केला आहे. आता म्हटलं ब्लाऊज शिवायला घ्यावा, सकाळ सकाळ आधी ब्लाऊज शिवावं एक, नंतर बाकीची कामं आवरावं. पण तोपर्यंत चहा करूच तर आणि पिऊस तरच तो का आता लाईट जाऊन बसली. आता लाईट कधी येते काय माहीत नाही, पण बघू तोपर्यंत लाईट नाही तोपर्यंत बाकीचं काम आवरून घ्यावं.
नंतर शिवायचं. आता नाही तेव्हा काहीच नव्हतं आणि आता 2 दिवस झालं काहीच नव्हतं बरं का, पण आता रात्री नेमकंच आणून दिलं आहे. आणि कसं आहे, आपलं कायमचं कस्टमर असल्यावर नाही बी म्हणता येत नाही. आणि आता चला ते तरी बरं आहे, डिझाईनचे वगैरे नाहीत, नाहीतर त्याला बी खूप असा वेळ जातो. तर मेहंदी काढली, तुम्ही काढली का माझ्या मैत्रिणींनी मेहंदी? नक्की सांगा. तर हो का, माझ्या रुद्राणीने काढली ही मेहंदी, रुद्राणीने काढली, हे बी काढली. तर आपली लेक असल्यावर कसले का असाना, पण आपल्या हातावर मेहंदी काढायला होती. आपण एक वेळेस नाही काढली तरी मुलगी हौसने आईच्या हातावर मेहंदी काढते, त्यासाठी एखादी मुलगी लागते. तसं माझा रुद्रा बी लय चांगला आहे, कारण रुद्राला बी लागत मेहंदी काढायला. त्याने रुद्राने काढायला घेतल्या, म्हणलं मला दे मम्मी काढायला. तर मी त्याला बोललं तू ह्या हातावर काढ, ह्या हातावर नाही काढली तर उद्याच्याला तू ह्या हातानंतर काढ. कारण काय होतं, मुलांनी केलं की मुलीला पाहिजे, मुलीने केलं की मुलाला पाहिजे. आता दिदीने रात्री काढली की तो म्हटला मला नाही काढली, कारण तो मी मेहंदी काढत होते त्यावेळेस तो झोपी गेलता, कारण त्याला लवकर शाळेत जायचं असतं. त्यामुळं मग त्याला माहीत होतं मम्मी नाही लवकर मेहंदी काढत, मग दिदीने काढली असं म्हणून मग सकाळ उठल्या उठल्या आधी म्हटलं मी शाळेत नाही जाणार, आधी मेहंदी कोणी काढली ते सांग. तर आता मग मी काय केलं, म्हटलं दिदीने काढली. तर मग म्हणलं मला बी काढायचं, म्हणलं तू शाळेतून ये आणि संध्याकाळी ह्या हातावर तू काढ. काय करणार, पोरच अशी हट्टी आहेत आत्ताची. चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा ना. आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या बाबतीत होतं का असं, आपल्याला जर समोर एखाद्या कस्टमरची ऑर्डर पूर्ण करायची आणि लाईट गेली.